नमस्कार, Kunku Tikali Kitchen आपले अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना दोन हजार चोवीस मधील पहिल्या सणाच्या म्हणजेच मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांत हा सण सुवासिनींचा म्हणजे सौभाग्याचा सण आहे. जास्त करून हिंदू सणांची गणना चंद्रमावर आधारित पंचांगाच्या द्वारे केली जाते, परंतु मकर संक्रांत पर्व सूर्याच्या आधारित पंचांगाच्या गणनेने साजरी केली जाते. मकर संक्रांतीनेच ऋतू परिवर्तन होते. शरद ऋतू क्षीण होतो आणि वसंत ऋतूचे आगमन सुरू होते. याचं फलस्वरूप दिवस मोठा होतात आणि रात्र छोटी होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा, पूर्वीच्या काळी म्हणजेच आमच्या ग्रामीण भागामध्ये अजूनही घरोघरी ब्राह्मण येऊन मकर संक्रांत हे सांगत असतात आणि दोन तीन घरांनी मिळून सर्व महिला जमा होत असतात आणि ब्राह्मण काका आल्यानंतर त्यांच्या तोंडून संक्रांत ऐकली जाते आणि त्यानंतरच आपण सुगडांची पूजा करू शकतो किंवा आपण ववसू शकतो. परंतु आत्ताच्या कालावधीमध्ये ब्राह्मण काकांना देखील प्रत्येकाच्या घरी जाणे शक्य नसते किंवा संक्रांत सांगणे शक्य नसते. त्यामुळे आता आपण मोबाईलवरच मकर संक्रांत ऐकू शकतो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की दोन हजार चोवीस मधील मकर संक्रांत कशावर आहे, शुभ मुहूर्त काय आहे, शुभ रंग कोणता आहे, वाहन कोणता आहे, हे सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः. श्री शके एकोणीसशे चोवीसच्या मकर संक्रांतीचे फल आता आपण पाहणार आहोत. रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तीन उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. त्यामुळे संक्रांतीचा पुण्यकाल असणार आहे सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत. तर पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांतीचा सण सर्वत्र साजरा केला जाईल आणि त्याचा पुण्यकाल हा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण विष्टीकरणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. वासाकरिता तिने दुर्वा घेतलेली आहे. चित्रान्न भक्षण करीत आहे. ती जातीने ब्राह्मण आहे. भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहे. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे.
आता आपण संक्रांतीचे फल पाहूयात. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीचे वाहन घोडा आहे आणि उपवाहन सिंह असल्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा पराक्रम वाढणार आहे. इतर देशांशी संबंध दृढ होणार आहे. ही संक्रांत विद्वान आणि सुशिक्षित लोकांसाठी शुभ राहील, पण इतर काही लोकांमध्ये भीती वाढू शकते. अन्नधान्य वाढेल आणि महागाईही नियंत्रणात येणार आहे. वस्तूंच्या किमती सामान्य राहणार आहे. मकर संक्रांतीला तीळ संक्रांत असे देखील म्हणतात. सनातन धर्मामध्ये या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण होते आणि देवांची प्रातःकाल सुरू होते. सत्यव्रत भीष्मांनीही बाणांच्या शय्येवर राहून मकर संक्रांतीची वाट पाहिली असे सांगितले जाते. उत्तरायण झालेल्या सूर्यामध्ये मृत्यू झाल्यानंतर मोक्ष मिळण्याची शक्यता वाढत असते. या दिवसांपासून प्रयागमध्ये कल्पवासही सुरू होतो. धार्मिक ग्रंथांमध्ये गायत्री मातेच्या उपासनेसाठी यापेक्षा चांगला काळ दुसरा नाही असे सांगितले गेले आहे. तीळ, गूळ आणि कपडे दान केल्याने अशुभ ग्रहांचा अशुभ प्रभाव कमी होईल असे देखील सांगण्यात आलेले आहे. गरीब आणि असहाय्य लोकांना उबदार कपडे दान केल्याने पुण्य मिळते. या महिन्यामध्ये लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य वाढते. तर यावर्षीच्या मकर संक्रांतीमध्ये स्त्रियांनी लाल किंवा पिवळ्या रंगाच्या साड्या संक्रांतीच्या दिवशी घातल्याने खूप शुभ मानले जाणार आहे. दर रविवारी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून सूर्याला गूळ आणि लाल चंदन अर्पण केल्याने पद आणि मान वाढते आणि शरीरात सकारात्मक शक्तींचा देखील विकास होतो. यासोबतच आध्यात्मिक शक्तींचाही विकास होत असतो. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणती करायची आहेत याबद्दल माहिती पाहूयात. तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व इतर कामविषयक सेवन ही कामे आपल्याला या कालावधीमध्ये करायची नाहीये. तर पूर्वीच्या काळात कटाक्षाने हे नियम पाळले जायचे, परंतु आत्ताच्या कालावधीमध्ये कुणीही हे नियम शक्यतो पाळत नाहीत. तर दात घासणे हे आपल्याला टाळायचं आहे. तर आपण काय करायचं आहे, लिंबाची जी काडी आहे ती आदल्या दिवशीच आपल्याला तोडून आणून ठेवायची आहे आणि त्या काडीने आपल्याला संक्रांतीच्या दिवशी दात घासायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला संक्रांतीच्या पर्व कालावधीमध्ये किंवा पूर्ण दिवसभर आपल्याला कठोर बोलणे किंवा वादविवाद करणे, भांडणे ह्या सर्व गोष्टी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत. त्याचबरोबर वृक्ष गवत तोडणे हे देखील आपल्याला टाळायचं आहे. गाई म्हशींची धार काढणे, तर गाई म्हशींची धार ही पुरुष मंडळी काढू शकतात. फक-, फक्त ज्या घरामध्ये स्त्रिया देखील हे कामे करू लागतात त्यांनी या दिवसांसाठी किंवा या संक्रांतीच्या एक दोन दिवसांमध्ये गाई म्हशींची धार काढणे टाळायचं आहे. घरातील पुरुष मंडळी हे सर्व कामे करू शकतात आणि कामविषयक सेवन हे देखील आपल्याला, अ, टाळायचं आहे. तर ह्या सर्व वर्ज्य कामे आपल्याला संक्रांतीच्या कालावधीमध्ये टाळायचे आहेत.
संक्रांतीमध्ये तिळदानाला विशेष महत्त्व आहे. त्याचप्रकारे आपण नवे भांडे, गाईला चारा देऊ शकता तुम्ही. त्याचप्रकारे गोरगरिबांना अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, भूमी, गाय, वस्त्र इत्यादी आपल्या यथाशक्तीनुसार तुम्ही या कालावधीमध्ये दान देऊ शकता. कारण संक्रांतीच्या कालावधीमध्ये दानाला खूप महत्त्व आहे. आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला जे शक्य होईल ते दान आपण यामध्ये करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीस मधील मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. शुभ काळ पाहिलेला आहे, त्याचबरोबर कुठली कामे आपल्याला टाळायची आहेत हे सर्व या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा आपण नवीन आणि अशा छानशा आणि धार्मिक व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.